ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजमध्ये महाबोधी महाविहार मुक्तीसाठी स्वाक्षरी मोहीमला पाठिंबा. आशुतोष उर्फ आदी आणि वर्षा या नवदाम्पत्यांची सामाजिक लढ्यात साथ. मिरज येथील प्रगती पॅलेसमध्ये झालेल्या मंगल परिणय समारंभात एक अनोखा सामाजिक उपक्रम घडून आला. आशुतोष उर्फ आदी आणि वर्षा या नवविवाहित दाम्पत्याने केवळ विवाहबंधनातच नव्हे, तर सामाजिक लढ्यातही आपली साथ जाहीर केली. त्यांनी आपल्या लग्नप्रसंगी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनात सहभाग घेत महाविहारच्या स्वातंत्र्यासाठी स्वाक्षरी केली.
बरेच दिवस झाले रस्ता होत नव्हता. परिसरातील नागरिकांची गैरसोय होत होती. आपली ही व्यथा नागरिकांनी उमेश आवळे यांच्याकडे मांडली. क्षणाचाही विलंब न लावता कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशन तेरवाडचे अध्यक्ष उमेश आवळे यांनी फाउंडेशनच्या माध्यमातून हा रस्ता पूर्ण केला. त्यामुळे विविध स्तरातून कौतुकांचा वर्षाव होत आहे. महानकार्य न्यूजसाठी संदीप बिरनगे, अकिवाट.